धुळ्यातील सेंट्रल बँकेच्या शिरपूर शाखेवरती टाकण्यात आलेल्या दरोड्याचं सीसीटीव्ही फुटेज ABP माझाच्या हाती लागलंय. मोटारसायकलवरून आलेल्या दोन दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून 10,26,000ची रक्कम लुटली आहे. विशेष म्हणजे दरोडेखोरांनी लुटलेली रक्कम नव्या नोटांच्या स्वरूपातली आहे. दरोडेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण धुळे जिल्ह्यात नाकाबंदी केली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण पाहू शकतो की कशा प्रकारे या दरोडेखोरांनी आपला डाव साधलाय. सातारा जिल्हा बँकेवरती आयकर विभागाच्या पथकानं छापा मारलाय. नोटबंदीच्या घोषणेनंतर सातारा जिल्हा बँकेत किती जुन्या नोटा जमा झाल्या याची चौकशी केली जाणार आहे. नोटबंदीनंतरच्या पहिल्या 4 दिवसात राज्यभरातल्या जिल्हा बँकांमध्ये 5,000 कोटींची रक्कम जमा झाली होती. मात्र जिल्हा बँकेत काळा पैसा पांढरा केला जात असल्याची शक्यता वर्तवत केंद्र सरकारनं जिल्हा बँकांवरती निर्बंध आणले. आता जिल्हा बँकेत जमा झालेल्या जुन्या नोटांची चौकशी सुरू झाली आहे. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी नाबार्ड आणि आरबीआयच्या अधिकाऱ्यांकडून केली जाते आहे. नोटबंदीच्या निर्णयानंतर अनेक जिल्हा बँकांमध्ये संशयास्पद व्यवहार झाल्याचा माहिती मिळते. त्यामुळे ज्या शाखांमधून नोटबंदीनंतर 1 कोटीहून अधिकचे व्यवहार झाले त्या शाखांची आता चौकशी सुरू आहे. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकाही शाखेतून 1 कोटीपेक्षा जास्तीचे व्यवहार झालेले नाहीत अशी माहिती बँकेचे व्यवस्थापकीय संचालकांनी दिली आहे. शिवाय नोटबंदीनंतर बँकेत केवळ 12 कोटी रुपयांच्या जुन्या नोटांची उलाढाल झाली असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.